मान्सून सुरू झाला की चाहूल लागते ती वारीतल्या मृदुंगाची. आपल्या जीवाची पंढरी करण्यासाठी आळंदी आणि देहूवरून संत ज्ञानेश्वर माऊली आणि संत तुकाराम महाराजांची पालखी सोहळ्यासाठी लाखोच्या संख्येने भाविक दर्शनासाठी येत असतात आणि हीच वारी पंढरीच्या दिशेने प्रस्थान करते. जवळपास महिनाभर श्री हरिनामाचा जयघोष करत आपल्या विठुरायाच्या दर्शनासाठी पंढरीकडे निघते. या सर्वांमध्ये वारकऱ्यांना मोलाची साथ लाभते ती महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाची. पुण्यातून एका स्थानकावरून 250 बसची सोय ही महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाकडून केली जाते. वारकऱ्यांच्या सेवेसाठी मंडळ नेहमीच वेगवेगळ्या उपक्रमातून भाविकांची काळजीही घेत असते. यंदा या पालखी सोहळ्यासाठी महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाची तयारी कशी आहे जाणून घेऊयात. आषाढी वारीनिमित्त विठुनामाचा जयघोष करीत श्री क्षेत्र पंढरपूरला आषाढी वारीनिमित्त विठुनामाचा जयघोष करीत श्री क्षेत्र पंढरपूरला जाणाऱ्या भाविक प्रवाशांसाठी एसटीने या काळात 5000 विशेष बस सोडण्याचे नियोजन केले आहे. विशेष म्हणजे यंदा राज्यातील कोणत्याही गावातून 40 व त्यापेक्षा अधिक भाविक असल्यास प्रवाशांसाठी एकत्रित मागणी केल्यास त्यांना थेट पंढरपूरला जाण्यासाठी त्यांच्या गावातून ST बस उपलब्ध करून देण्यात येणार आहे. त्यासाठी भाविक प्रवाशांनी आपल्या जवळच्या आगारात संपर्क साधावा असे आवाहन एसटी मंडळातर्फे करण्यात आले. तसेच पुण्यातील 13 स्थानकातून जवळपास 250हून अधिक ST बस सोडण्यात येणार आहे. यासोबतच श्री क्षेत्र पंढरपूर येथे आषाढी एकादशीला राज्यभरातून लाखो भाविक प्रवासी येतात. अनेक प्रवासी स्वतःच्या खाजगी वाहनाने, रेल्वेने, एसटीने अथवा पालखीबरोबर चालत दिंडीने येतात. या प्रवाशांना एसटी यंदापासून थेट गाव ते पंढरपूर अशी बस सेवा उपलब्ध करून देणार आहे. 75 वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांना मोफत प्रवास देणारी अमृत ज्येष्ठ नागरिक योजना आणि महिलांसाठी 50% तिकीट दरात सूट देणारी महिला सन्मान योजना शासनाने दिलेल्या सर्व सवलती लागू राहणार आहेत. सोबतच वाहतुकीच्या नियमांसाठी एसटी मदत करणार आहे. एकादशीच्या दिवशी लाखो भाविक प्रवासी आपल्या गावाकडे मार्गस्थ होतात. अशावेळी रस्त्यावर वाहतूक कोंडी होऊन प्रवाशांचा खोळंबा होतो. यंदा स्थानिक पोलीस प्रशासनाच्या खांदा खांदा लावून 36 पेक्षा जास्त वाहतूक नियंत्रण व सुरक्षा रक्षक वाहतूक सुरळीत ठेवण्यासाठी काम करणार आहेत. त्यामुळे रस्त्यावरील वाहतूक सुरळीत होण्यासाठी पोलीस प्रशासनाला एसटीची मदत होणार आहे, अशी माहिती पुणे विभागीय वाहतूक अधिकारी कैलास पाटील यांनी दिली आहे. प्राची केदारी, local18, Pune.